भक्तीताई आलेले आहे. हे उज्ज्वलाताई, अरे यार, उज्ज्वलाताई आलेल्या आहे. हाय ताई म्हणतात. असंच घ्यावं लागते मला हे. स्वागत आहे उज्ज्वलाताई तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. नमस्कार उज्ज्वलाताई. हाय ताई म्हणत आहे. हाय आणि नमस्ते म्हटलेलं आहे उज्ज्वलाताईनी. नमस्ते उज्ज्वलाताई. आणि उज्ज्वलाताई म्हणतात एक नंबर लाईक करून आली आहे ताई. ओके, धन्यवाद ताई, लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि सत्यजित दादा आलेले आहे. स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. वैशुताई हाय म्हणतात. हाय दादा, नमस्कार, कसे आहात? चहा वगैरे झाला का दादा तुमचा? आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा माझ्या लाईव्हमध्ये. आणि सत्यजित दादांनी दोन नंबर लाईक डन केलेला आहे. धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. आणि सत्यजित दादा म्हणत आहे उज्ज्वलाताई नमस्कार, हाय. तर आणि सत्यजित दादा म्हणत आहे चहा झाला, ओके. आणि कैलास दादा आलेले आहे. दोन नंबर लाईक डन केले आहे कैलास दादांनी. स्वागत आहे कैलास दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आणि सत्यजित दादा म्हणत आहे तुमचा झाला का? हो दादा, म्हणजे माझ्या बाजूनच चहा ठेवून आहे, लाईव्हच्या वेळेसच चहा घेते मी. आणि कैलास दादा म्हणतात वैशालीताई नमस्कार. नमस्कार कैलास दादा. आणि उज्ज्वलाताई म्हणतात सत्यजित दादा नमस्ते. सत्यजित दादा म्हणतात कैलास दादा नमस्ते. आणि सत्यजित दादांनी कोंबड्या पाठवलेल्या आहे. कोंबड्या कशाला पाठवलेल्या आहे काय सत्यजित दादा? आणि कैलास दादा म्हणतात सत्यजित भाऊ नमस्कार. तर नमस्कार झालेला आहे. एकमेकांचा नमस्कार स्वीकार करावा सर्वांनी. आणि सत्यजित दादा हसत आहे. हो ना, कोंबड्या कशाला पाठवल्या तुम्ही?
कोंबड्या कशाला, चिकन बनवायचं आहे का सत्यजित दादा? Chicken chicken chicken. आणि सत्यजित दादा म्हणतात उद्यासाठी. ओके ओके, उद्यासाठी. बरं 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 बरं, ठेवून देते मग मी एक कोंबडी. <laughs> हो, एक हे जे आता शेवटून पाठवली ना तुम्ही तेच ठेवून देते मग. धन्यवाद कोंबडी पाठवल्याबद्दल. आणि कैलास दादा म्हणतात उज्ज्वलाताई नमस्कार. आणि सत्यजित दादा म्हणत आहे आज जमत नाही का? जमते वगैरे आज नाही, आज एकादशी आहे, आज नाही जमत. सॉरी सॉरी सॉरी, एकादशी आहे पंधरवाडी, आज नाही जमत. आणि कैलास दादांनी बकरी पाठवलेली आहे. धन्यवाद कैलास दादा, सपोर्टिव्ह कमेंटबद्दल मनापासून धन्यवाद. आणि सत्यजित दादा म्हणतात गावरान आहेत. ओके ओके, आणि चालेल. आणि कैलास दादांनी बकऱ्या पाठवलेल्या आहे. धन्यवाद कैलास दादा. आणि उज्ज्वलाताई म्हणतात दादा उद्या एकादशी आहे, एकादशीच्या दिवशी चिकन खात नसतात. आजची आहे एकादशी उज्ज्वलाताई. सत्यजित दादा म्हणतात आज आहे ना वाटतं एकादशी. हो आज आहे एकादशी, उद्या बारस आहे. आणि परवा गुरुवार आहे, तर गुरुवारी वगैरे नाही खात आमच्याकडे. आणि उज्ज्वलाताई म्हणतात ताई एकादशी उद्या करायची आहे, भागवत एकादशी उद्या आहे ताई. ओके, हो का, बरं बरं. आणि उज्ज्वला ताईला माहीत असतं सगळं. आता मी एकादशी करत नाही, उपवास म्हणजे गुरुवारच असते माझा, फक्त एकादशी वगैरे नसते. आणि श्रद्धाताई आलेल्या आहे. हाय ताई नमस्कार म्हणतात. नमस्कार श्रद्धाताई, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. श्रद्धाताई मी वेळाने आली, मला आज झोप लागली होती, झोपलेली मी आणि नंतर जागच नाही आला मला, तर तुमच्या लाईव्हवर आली तर लाईव्ह खतम झालेली. आणि सत्यजित दादा म्हणतात आमचं फॉर्म आहे ताई गावरांचा. ओके ओके, हो का. आणि एक ते अर्जुन दादा आहे त्यांचं पण आहे, त्यांच्याकडे पण खूप साऱ्या कोंबड्या, खूप खूप कोंबड्या आहे, मोजू नाही शकत आपण एवढ्या कोंबड्या आहे त्यांच्याकडे. आणि ते कधी लाईव्ह वगैरे येतात ना तर दाखवतात त्या. आता मोठ्या मोठ्या झाल्या, पिल्लेच होते त्यांच्याकडे, आता खूप मोठे मोठे झाले. आणि उज्ज्वलाताई म्हणतात दादा आम्ही माळकरी माणसं आहोत, आम्ही चिकन नाही खात. हो उज्ज्वलाताई माळकरी आहे, चिकन नाही खात. आणि त्यांचे व्हिडिओ वगैरे बघा किती छान, म्हणजे त्या सांगत असतात भजन पूजन सगळं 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 स्वामी समर्थाचं वगैरे सगळं सांगतात त्या. आणि श्रद्धाताईने चार नंबर लाईक केलेला आहे. धन्यवाद श्रद्धाताई, लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. उज्ज्वला सत्यजित दादा म्हणतात हो का उज्ज्वलाताई, डन.